आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
30 वर्षापासून ओबीसीचा लढा या संपूर्ण राज्यात मांडतायत. या संजय गायकवाडला त्याच्या पक्षातच कोणी किंमत देत नाही, त्याला आम्ही काही फारसं गांभीर्याने घेण्याची गरज नाही. माननीय मुख्यमंत्र्यांकडे नक्कीच आम्ही याबाबत बोलणार आहोत की अशा पद्धतीने एका वरिष्ठ नेत्यांच्या बाबतीत खालच्या पातळीवर आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी केलेल्या फोनवर अत्यंत अश्लाघ्य पद्धतीवर बोलणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे संजय गायकवाडांना समज देतील, पण गायकवाडांना प्रसिद्धी हवी असते. प्रसिद्धीसाठी हपापलेल्या व्यक्तीबद्दल काही बोलावं असं मला वाटत नाही. भुजबळ साहेब ओबीसीचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आज 30 वर्षापासून ओबीसीचा लढा या संपूर्ण राज्यात मांडतायत. या संजय गायकवाडला त्याच्या पक्षातच कोणी किंमत देत नाही, त्याला आम्ही काही फारसं गांभीर्याने घेण्याची गरज नाही. माननीय मुख्यमंत्र्यांकडे नक्कीच आम्ही याबाबत बोलणार आहोत की अशा पद्धतीने एका वरिष्ठ नेत्यांच्या बाबतीत खालच्या पातळीवर आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी केलेल्या फोनवर अत्यंत अश्लाघ्य पद्धतीवर बोलणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे संजय गायकवाडांना समज देतील, पण गायकवाडांना प्रसिद्धी हवी असते. प्रसिद्धीसाठी हपापलेल्या व्यक्तीबद्दल काही बोलावं.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.